TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या. माझ्या वाटेला गेला तर मी कोणाला सोडत नाही, असं शरद पवार यांनी सुनील शेळकेंवर निशाणा साधलाय. लोणावळ्याच्या सभेमध्ये पवारांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी पवारांनी म्हटलंय की मला असं समजलं तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं येताय म्हणून तुम्हाला धमकी दिली. मी त्यांना सांगू इच्छितो, सुनील शेळके, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? पक्षाचं अध्यक्ष कोण होतं? तुझ्या या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेवा. यापुढे असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाटेनं जात नाही, पण गेलो तर मी कोणाला सोडत नाही, अशा शब्दात पवारांनी सुनील शेळकेंवर घणाघात केलाय. भाजप सत्तेचा गैरवापर करतंय. शरद पवारांनी भाजपावर निशाणा साधत म्हटलं की लोकशाहीला संकटात नेणारा कारभार मोदींकडून सुरू आहे. सामान्य माणसांचे अधिकार उद्ध्वस्त होतील, त्यामुळे लोकशाही आणि घटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही सर्वांना यात सहभागी व्हायला हवं. सत्तेचा गैरवापर भाजप करतंय. झारखंड, दिल्ली या राज्यात तेच घडतंय. नोटीस, समन्स द्यायचे आणि तुरुंगात टाकायचे. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही लवकरच अटक केली जाईल, असंही पवारांनी म्हटलंय. पवार पुढे म्हणाले की मुंबईत आदर्श सोसायटीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचा हात आहे, असा आरोप भाजपनं केला. सातव्या दिवशी ते भाजपामध्ये गेले आणि 15व्या दिवशी ते भाजपाचे खासदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे भ्रष्टवादी पक्ष म्हणाले, असं म्हणत त्यांनी चव्हाणांवर टीका केली आहे. मोदींनी राज्य सहकारी बँक आणि जलसंपदा विभागात घोटाळा केला असा आरोप मोदींनी केल्यावर मी म्हणालो, हिंमत असेल तर चौकशी करा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ दे, पण मोदींनी चौकशी करावी. मात्र घडलंय काय? ज्यांच्यावर आरोप केले आज ते भाजपात आहे. त्यामुळे भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झाली आहे. आरोप करा आणि त्यांना पक्षप्रवेश देऊन आरोप धुवून काढा, असं म्हणत शरद पवारांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.